मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आणि सगळे सोयऱ्यांचं आरक्षण मिळावं ही मागणी केली आहे आज मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देता येणार नाही याची भूमिका घेतली आहे मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधारी आणि विरोधकही एका मंचावर आले आणखी खूप लोक आहेत पण त्यांना इकडे येता आलं नाही पण आम्हाला पक्क माहिती आहे कोण कोण पाठिंबा देणार पंचवीस ते सव्वीस लोक येऊन गेले गोरगरिबांना फडणवीस का अडवतोय हो राज्य अस्थिर करून पुन्हा सत्ता मिळणार नाही मराठ्याच्या वाट्याला गेला तर सत्ता गेलीच म्हणून समजा असा इशाराही त्यांनी फडणवीस यांना दिला आहे आम्ही शांततेच्या मार्गानं चालणार आहोत देवेंद्र फडणवीस जखमेवर मीठ चोळणारा माणूस आहे अमित शहा यांच्यासोबत गणपतीचे दर्शन घेतील मराठ्यांच्या मागण्यांकडे त्यांना वेळ नाही दरम्यान मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या रॉयल स्टोन बंगल्यावर मराठा आरक्षण उपसमितीची आज बैठक झाली या बैठकीत जरांगे यांच्याशी चर्चा करण्यासाठी एक शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय झाला या बैठकीला मंत्री दादा भुसे माणिकराव कोकाटे गिरीश महाजन यांच्यासह इतर अनेक बडे नेते व अधिकारी उपस्थित आहेत या बैठकीनंतर बोलताना विखे पाटील यांनी सांगितले की आज मराठा उपसमितीच्या बैठकीला आम्ही सर्वच सदस्य उपस्थित होतो बैठकीत आरक्षणात मुद्द्यावर अतिशय सविस्तर चर्चा झाली आहे आम्हा सर्वांची सकारात्मक भूमिका आहे